नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे, आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की मुलांना बोलता येण्यासाठी म्हणजे संभाषण व्यवस्थित करण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टीची गरज आहे. आता संभाषण करण्यासाठी सर्व नॉर्मल मुलं किंवा प्रॉब्लेम असणारी मुलं या सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयोगी आहे. आता ज्या मुलांना ऐकू येत नाही त्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना ऐकू येत नाही म्हणून बोलता येत नाही, व इतर बोलता न येणारी मुलं, त्यामध्ये स्वमग्न असेल, कुणाला वाचादोष असेल तर त्या मुलांचं लक्ष नसतं म्हणून त्यांना बोलता येत नाही. वाचादोष असणारी मुलं त्यांना एकतर फिजिकली प्रॉब्लेम असतो, ओठ दुभांगलेले वगैरे काय असेल ते. परंतु इतर नॉर्मल मुलं आहे की ज्यांना कुठलाच प्रॉब्लेम नाही, ती मुलं ही आपल्याला म्हणजे कमी बोललेली दिसतात किंवा ज्या योग्य वयात जेवढी भाषा त्यांची डेव्हलप झालेली असायला पाहिजे ती आपल्याला आत्ता या काळामध्ये कमी प्रमाणात आढळून येत आहे. नॉर्मल मुलांच्या पालकांनीही या गोष्टीकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे की सर्वच जण असा विचार करतात का अजून बाळ लहान आहे म्हणून ते बोलत नाही, परंतु आपल्याला त्यांची भाषा कोणत्या वयात किती असली पाहिजे हे माहीत नसतं. दोन वर्षाचं बाळ असेल तर दोन वर्षाच्या बाळाला पूर्ण वाक्यामध्ये स्वतःच्या आवडीनिवडी, भूक लागले, स्वतःच्या गरजा पूर्ण वाक्यामध्ये सांगता येतात आणि स्पष्ट बोलता येतं. ही दोन वर्षाची भाषा, दोन वर्षाचं वय असणाऱ्या मुलाची भाषा आहे. परंतु आपण जर त्यांच्याशी योग्य संवाद साधले नाहीत किंवा त्यांना जर त्यांची ऐकण्याची गरज पूर्ण झाली नाही तर ते दोन वर्षाचे होईपर्यंत ही भाषा डेव्हलप होत नाही, ती त्याच्यानंतर हळूहळू डेव्हलप होत राहते. परंतु जर मुलांची भाषा योग्य वेळेत डेव्हलप झाली तर त्या दोन वर्षाच्या नंतर ते त्या पुढील भाषा शिकायला लागतात. आता आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की भाषा शिकण्यासाठी आपल्याला कशाची महत्त्वाची काय गरज आहे, ती म्हणजे त्यांना व्यवस्थित ऐकण्याची गरज असते. आता ऐकणे म्हणजे काय? ऐकायला येऊनही मुलं ऐकत नाहीत म्हणजे त्यांचं त्या इतर लोकांच्या संभाषणाकडे लक्ष नसतं, त्याला म्हणायचं की ते ऐकत नाही आहेत. आणि कर्णबधीर मुलांना ऐकू येत नाही, असे दोन प्रॉब्लेम आहेत. पण या दोन्ही प्रॉब्लेममुळं येणारं जे आपल्याला भाषेमध्ये जो अडथळा येतो आहे तो एकच प्रकारचा आहे. या मुलांनी भाषा, कर्णबधीर मुलांनी मशीन घातली की त्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो, परंतु त्यांनाही भाषेकडे लक्ष द्यायला, ऐकायला शिकवावं लागतं, मग ते ऐकतात आणि बोलतात. त्याच पद्धतीने नॉर्मल मुलांचं आहे. जेव्हा संभाषण चालू आहे त्यावेळेस त्यांचं लक्ष त्या संभाषणाकडे असेल तरच त्यांना योग्य वयात योग्य भाषा त्यांची डेव्हलप होते. आता काय होतं आहे, एकतर संभाषण कमी होते, मग ती कोणताही मुलगा असो त्याच्या कानावर पडण्यासाठी. इथं फ्लॅट सिस्टीममध्ये राहणं, घरामध्ये इत कमी लोकं असणं, समाजातील लोकांच्या बरोबर संवाद कमी आणि मुलं मुलांसाठी स्वतः खेळणी अशी आहे की ती त्याच्यामध्येच मग्न होऊन जातात. उदाहरणार्थ मोबाईल आहे, टॅब आहे, कुठं कुठल्याही खेळणीमध्ये ते इतकी मग्न असतात की घरामध्ये आईवडिलांचा संवाद चालू आहे त्या संवादाकडे पण त्यांचं लक्ष नसतं. आणि त्यांचं लक्ष नाही हे जेव्हा आईवडिलांच्या लक्षात येतं, त्यांनी त्या त्यासाठी स्पेशली त्यांच्याकडं त्यांचं लक्ष आपल्याकडं वेधून घेऊन संभाषण केलं पाहिजे. तेव्हा त्या मुलांना ते ऐकू येऊन ते त्या भाषा त्या पद्धतीने त्यांची डेव्हलप होणार आहे. त्यांना संभाषणामध्ये आपण हे करून घेतलं पाहिजे, म्हणजे सामील करून घेतलं पाहिजे. आपण काय बोलतोय, तुला काय वाटतंय त्याच्या विषयावर, किंवा तू काय करतोय, ऐकतोय का, अशा गोष्टीमध्ये मध्ये बोललं पाहिजे. त्याचप्रमाणे ऐकू न येणाऱ्या मुलांसाठी ऐकू न येणाऱ्या मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्यांना ऐकायला शिकवणे. ऐकायला शिकवणे म्हणजे काय, खूप सारे आवाज येतात, त्या आवाजातून आवाजाचं आपल्याला विलगीकरण करायचं आहे. त्यावेळेस आपण त्या मुलांना अशा प्रकारे सांगू शकतो, ऐक. आता ऐक ज्यावेळेस म्हणलो त्यावेळेस त्याला आपण ऐक असा शब्द बोललेलो आहे, पण त्या शब्दाचा अर्थ कळत आहे का? नाही कळत. ऐक म्हणजे आता काय कृती करायची, त्याला आपण एक कृतीची जोड देऊ शकतो. कानाजवळ एक बोट ठेवून ऐक ऐक, कशाचा आवाज येत आहे हे आपण मुलाला सांगू शकतो. प्रत्येक आवाजाकडे लक्ष द्यायला शिकवण्यासाठी ऐक, कशाचा आवाज येत आहे. आणि नुसतं ऐक कशाचा आवाज येतो एवढं म्हणूनही चालत नाही, त्याच्यानंतर पुढे आपण कशाचा आवाज आहे हे सांगितलं पाहिजे. ऐक कशाचा आवाज आहे, तर आपली डोअरबेल वाजली, चल आपण दोघं दरवाजा उघडू. ही कृती तुम्ही रोज रोज आणि ज्या ज्या वेळेस डोअरबेल वाजेल त्या त्या वेळेस ज्या वेळेस त्याच्या लक्षात राहील, आकलन होईल इतक्या वेळा कराल, त्यावेळेस त्या मुलाच्या ती बेल वाजल्यानंतर त्याला विशेष लक्ष त्याच्याकडे जातं आणि त्यानंतर करावयाची जी कृती आहे दरवाजा उघडणे हे त्याच्या लक्षात येतं. नाहीतर मशीन घातली किंवा नॉर्मल पण बाळ आहे, त्याचं कधीच बेलकडे लक्ष नाही आहे, ते आपले ऐकतात आणि थांबतात. घरातले पण म्हणत नाही, अरे तू बेल ऐकली का, बेल वाजली, दरवाजा का नाही उघडला, चल आपण दोघं दरवाजा उघडू, ते छोटं आहे तर त्याला दरवाजा उघडता येत नाही. परंतु या कृतीमध्ये सामील करून घेतलं पाहिजे. नाही तो लहान आहे, त्याचा हात पुरत नाही जे दरवाजा उघडायला किंवा ते त्याचं काम नाही, म्हणून चला आता मी माझी जाते, बेल वाजली आणि दरवाजा उघडते. अशा प्रकारे पालकांचं मुलांच्या बरोबर वागणं असतं. परंतु बेल वाजली का प्रत्येक वेळेस आपण त्या मुलाला सांगितलं पाहिजे, अरे बेल वाजली, कोणीतरी आलं, चल मी दरवाजा उघडते, चल आपण दरवाजा उघडू. याचप्रमाणे ऐकू येणाऱ्या आणि ऐकू न येणाऱ्या दोन्हीही मुलांच्या बरोबर आपण संभाषण करायला पाहिजे. आणि हे संभाषण ऐकू न येणाऱ्या मुलांच्यासाठी जवळपास ते चारशे ते पाचशे वेळा ऐकल्यानंतर ते त्यांच्या लक्षात राहतं.
आणि त्याच्यानंतर ते त्याच्यावरती कृती करतात. म्हणजे मग ते एका दिवसामध्ये जर आपली बेल खूप वेळा वाजत असेल तर ते कमी दिवसामध्ये सम शिकतील, आणि जर आपले एका दिवसामध्ये खूप कमी वेळा ही घटना घडत असेल तर मात्र त्यांना शिकायला जास्त दिवस लागतील. आणि नॉर्मल मुलांचंही तसंच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, नॉर्मली आपल्याला जन्मताच कान असतात, परंतु आपण ऐकत बोलत नाही, त्याला पण तेवढे दिवस लागतात ते समजायला. त्याच्यात अजून दुसरा प्रश्न आहे की मुलांची ग्रास्पिंग पॉवर किती आहे. सर्वच मुलं नॉर्मल मुलं आपण याच्यामध्ये याच्या धरली एक्झाम्पलमध्ये, तरी पण एक दहा मुलांना आपण सर्व सारखं शिकवलं किंवा स्वतः शिकण्याची जी पात्रता आहे त्यांची प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. म्हणजे काही मुलं शार्पली असेल, पालकांनी पण जागरूकप्रमाणे शिकवलं तर ती लवकर बोलू शकतात आणि काही मुलांना जास्त दिवस लागू शकतात. परंतु आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, त्यांच्याबरोबर कंटिन्यू बोललं पाहिजे. त्याला ऐकता येतं आहे की त्याला समजतं आहे का नाही असं काही नाही. प्रत्येक घटना जेव्हा आजपासून आपण त्याच्याबरोबर रोज रोज ती घटना बोलणार आहोत तर त्या घटनेचा अर्थ, त्या घटनेच्या त्या कृतीच्या वेळेस काय वाक्य बोलायचे हे त्या मुलांना समजतात. हे झालं आपली फक्त डोअरबेलची उदाहरण. इतर वेळेसही जेव्हा आई वडील एकमेकाशी संभाषण करत असतात, जे मुलास यो म्हणजे ऐकण्यास योग्य आहे असं दिवसभराचं संभाषण असतं. चुकून एखाद्या वेळेस असं असतं की जे मुलांनी ऐकलं नाही तरी चालतं, तर त्या इतर संभाषणाच्या वेळेस पण मुलांना जवळ बसवणे किंवा आपण स्वतःहून मुलाच्या बरोबर शेजारी जाऊन बसणं आणि त्यावेळेस आपण संभाषण करणं, त्याला आपल्याकडे लक्ष द्यायला लावणं, या सर्व गोष्टी केल्या तर आपल्या मुलाच्या भाषा विकासात प्रगती होते. भाषा विकास खूप महत्त्वाची जीवनामध्ये गोष्ट आहे. ज्यावेळेस भाषा विकास होतो त्यावेळेसच ज तो मुल व्यक्ती मूल असेल ते जीवनामध्ये यशस्वी होतं. आज आपण बऱ्यापैकी बघितलं असेल की असे खूप लोकं आहेत की त्यांना फक्त व्यवस्थित त्यांचं जे स्वतःचं ज्ञान आहे ते लिहूनच व्यक्त करता येतं. ती मुलं ती लोकं अशी लोकांपासून लांब असतात, ती जास्तीत जास्त लोकांच्यात एकत्र येत नाहीत, जास्त बोलत नाहीत, त्यांचं समायोजन नसतं जास्त प्रमाणात झालेलं. त्या पद्धतीने आपल्या मुलाला जर आपल्याला जगाच्या बरोबरीने म्हणा किंवा जगाच्या पुढे दोन पाऊल ठेवायचं असेल तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा विकास आहे तो म्हणजे भाषा विकास. भाषा विकास झाला तरच त्याचा सामाजिक विकास होतो. भाषा विकास असणारे शैक्षणिक विकास कमी असला तरी ते फार मोठ्या पदावर जाऊ शकतात. पद म्हणजे कुठल्या प्रकारचं पद आहे, राजकीय याच्यामध्ये बघा तुम्ही, ते सगळे भाषा विकास त्यांचा जास्त आहे किंवा भाषा ह्याच्या जीवावरतीच ते मोठमोठ्या पदावर असतात. यासारखी नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.